जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनल माझ्या बाबाने शिकवले आहे मध्ये. तर आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत ते पुस्तक भारतीय समाजव्यवस्थेच्या मुळावर प्रहार करणारे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जातिभेदाचा उगम व शेवट हे पुस्तक भारतीय स समाजासाठी एक क्रांतिकारी दस्तावेज आहे. या ग्रंथाचा उगम एकोणीसशे छत्तीसमध्ये झाला. त्यावेळी बाबासाहेबांना लाहोर येथील जात जातपंथ तोडक मंडळ या संस्थेने प्रमुख वक्ता म्हणून आमंत्रित केले होते. मंडळाने त्यांना व्याख्यान देण्यास सांगितले, परंतु तेव्हा बाबासाहेबांनी आपले लेखी भाषण पाठवले तेव्हा त्यातील स्पष्ट व निर्भीड शब्दांमुळे मंडळाने त्यांचे व्याख्यान रद्द केले. कारण त्या भाषणात बाबासाहेबांनी थेट ब्राह्मणवादी ग्रंथांवर टीका केली होती व जातिव्यवस्था ही धार्मिक ग्रंथांचीच निर्माण केलेली आहे हे उघड केले होते. हे भाषण मग बाबासाहेबांनी स्वतंत्रपणे पुस्तकाच्या स्वरूपात प्रकाशित केले होते आणि त्याचे नाव ठेवले अनिहिलेशन ऑफ कास्ट, म्हणजे जातिभेदाचा उगम व शेवट. या पुस्तकात बाबासाहेबांनी मांडलेला मुख्य मुद्दा असा होता की भारतीय समाजाचा पाया जर अन्यायकारी जातिव्यवस्थेवर उभा असेल तर त्या समाजात स्वातंत्र्य, समता आणि बंधुता कधी येऊ शकत नाही. बाबासाहेब सांगतात की जात हा केवळ सामाजिक दोष नाही, तर तो मानसिक गुलामगिरीचा एक कारखाना आहे, जो माणसा माणसात भिंती उभा करतो आणि त्या भिंती तोडल्याशिवाय देश खऱ्या अर्थाने प्रगत होऊ शकत नाही. या ग्रंथात त्यांनी सांगितले की हिंदू धर्मग्रंथांनी जातिव्यवस्थेला अधिकृत मान्यता दिली आहे. मनुस्मृतीसारख्या ग्रंथांनी अस्पृश्यतेचे जाळे विणले आहे आणि म्हणून जोपर्यंत हे धार्मिक अधिष्ठान आपण नाकारत नाही तोपर्यंत जातीभेद नष्ट होऊ शकत नाही. बाबासाहेबांनी गांधीजींशीही यावर मतभेद मांडले. गांधीजी म्हणत की जातिव्यवस्था ही विभागणी आहे, पण त्यात दोष नाही. मात्र बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितले की जातिव्यवस्था म्हणजे समाजाचे कणाकणात विघटन आहे. ती समाजाला तोडते आणि कायमची गुलाम बनवते. म्हणून जातिव्यवस्था आणि हिंदू धर्मग्रंथांचा आधार संपविल्याशिवाय सामाजिक न्याय मिळणार नाही. बाबासाहेबांनी हे पुस्तक केवळ टीका म्हणून लिहिलेले नाही, तर उपायही सुचवले. त्यांनी सांगितले की जर समाजाने खऱ्या अर्थाने समानतेकडे वाटचाल करायची असेल तर जातीच्या भिंती तोडून नव्या मूल्यव्यवस्थेची उभारणी करावी लागेल. धर्म हा माणसाच्या प्रगतीसाठी असावा, पण जो धर्म माणसाला गुलाम करतो तो धर्म नाही, तो अधर्म आहे. म्हणून धर्माच्या सुधारणेची आवश्यकता सांगितली. बाबासाहेब म्हणाले की समाजसुधारकांनी फक्त प्रथा सुधारून चालणार नाही, तर माणसांच्या मनातील धार्मिक श्रद्धांचा बदलावही करायला. जात हा धार्मिक श्रद्धेचा परिणाम आहे. त्याचा अंध धर्मसुधारणा करूनच होईल. हे पुस्तक त्या काळच्या समाजासाठी धक्का देणारे होते, कारण पहिल्यांदाच एखाद्या भारतीय विद्वानाने एवढ्या थेट शब्दात धन धर्मग्रंथांना आव्हान दिले होते. परंतु या ग्रंथामुळे दलित समाजात प्रचंड जागृती झाली. त्यांनी पाहिले की त्यांचा नेता फक्त सब समानतेबद्दल बोलत नाही, तर जातीच्या मुळावर हात घालतो. त्यामुळे त्यांच्या मनात नवे आत्मविश्वासाचे बीज रोवले गेले. या ग्रंथातील बाबासाहेबांचे शब्द आजही घणाघाती आहेत. ते म्हणाले होते की धर्म जर मानवी आत्म्याला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता देत नसेल, तर तो धर्म टिक टिकण्याविण्यालायक नाही. या विधानाने त्यांनी संपूर्ण भारतीय समाजाला विचार करायला लावले. या पुस्तकाचे महत्त्व एवढे आहे की आज जवळपास शंभर वर्षानंतरही तेवढेच ताजे आणि समकालीन वाटते. आजही जातीभेद, वर्णव्यवस्था, अस्पृश्यता विविध स्वरूपात टिकून आहे आणि त्यांचा अंत करण्यासाठी बाबासाहेबांचे हे पुस्तक दिशादर्शक आहे. या पुस्तकात बाबासाहेबांनी फक्त समाजातील दोष दाखवले नाहीत, तर नवीन राष्ट्र कसे असावे याची बीजही पेरली आहे. त्यांनी सांगितले की राष्ट्र तेव्हाच मजबूत होते जेव्हा त्यांचे नागरिक समानतेच्या आधारावर उभे असतात. अन्याय काय अन्यायकारी परंपरा मोडल्याशिवाय प्रगती होत नाही. त्यांनी समाजाला धाडसी प्रश्न विचारले की जर माणूस माणसाशी समतेने वागणार नसेल, तर मग स्वातंत्र्य, शिक्षण, प्रगती या सगळ्या गोष्टींचा उप उपयोग काय, असा हा प्रश्न आजही प्रत्येक भारतीयाला अस्वस्थ करतो. बाबासाहेबांनी हिंदू धर्मग्रंथावर केलेल्या टीकेमुळे त्यांना विरोधही सहन करावा लागला. पण त्यांनी सत्य सांगणे थांबवले नाही, कारण त्यांना ठाऊक होते की जोपर्यंत जातीचा नाश होत नाही, तोपर्यंत लोकशाही ही एक दिखावा राहील.
आणि संविधान कागदावरच राहील. म्हणूनच जातिभेदाचा उगम व शेवट हे पुस्तक केवळ समाजशास्त्रीय ग्रंथ नाही, तर ते भारताच्या सामाजिक क्रांतीचे शंखनाद आहे. हे पुस्तक आपल्याला शिकवते की न्यायाविरुद्ध आवाज उठविणे म्हणजे समाजद्रोह नव्हे, तर तोच खरा समाजसेवा आहे. बाबासाहेबांनी दिलेला हा विचारांचा दीपस्तंभ पुढच्या पिढ्यांना मार्गदर्शन करतो. तर मित्रांनो, आशा करतो की बाबासाहेबांचे हे जे पुस्तक आहे यातून तुम्हाला भरपूर काही शिकण्यासारखं आहे व प्रेरणा मिळालेली असेल. तर आशा करतो की हे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बाबासाहेबांचे असेच नवनवीन विचार सर्वात आधी मिळतील. नमो बुद्धाय, जय भीम.